तर जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर जराही वेळ न घालवता आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत इयत्ता आठवीचा मराठीचा पेपर. तर मित्रांनो, घटक चाचणी क्रमांक एक आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. दोन हजार बावीस तेवीसची ही प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे थोडक्यात दोन हजार बावीसची इयत्ता आठवीसाठी. यासाठी गुण राहणार आहेत वीस मार्क आणि वेळ राहणार आहे एक तास. तर आपण पाहून घेऊया. सर्वात प्रथम इथे तुम्हाला एक प्रश्न एकमध्ये उतारा दिलेला आहे. या उतार्याचा तुम्हाला वाटल्यास स्क्रीनशॉट मारून घ्या. जर तुम्हाला या क्वेश्चन पेपरची पी डी एफ हवी असेल तर पन्नास कमेंटचं टार्गेट आपलं पूर्ण करा, लगेच तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाणार आहे. त्याचप्रमाणे नवीन व्ह्युअर्सना एक सूचना आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. तर त्यानंतर येथे उतार्यावर प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न एक, योग्य उत्तराला गोल करा म्हणून विचारलेला आहे. तर या तीनमधील योग्य जे उत्तर असेल त्याला तुम्ही पर्यायाला गोल करायचा आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, प्रवास करणाऱ्या दोन प्रवासांचे वर्णन. तुम्हाला दोन वर्णन लिहायचे आहेत, यामध्ये दोन बॉक्स दिले आहेत म्हणजे दोन मुद्दे लिहायचे आहेत. त्यानंतर क म्हणून प्रश्न विचारलेला आहे, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी सांगा. हे सोमत आहे मित्रांनो, हे तुम्हाला सोमत लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न दोन विचारलेला आहे, खालील कविता वाचून प्रश्नांचे उत्तरे लिहा. तर ही कविता आहे आणि याच्या खाली प्रश्न आपण पाहून घेऊया. पहिला प्रश्न आहे, अनुरेणूतून कोणते शब्द प्रगटले आहेत? हे तुम्हाला लिहायचं आहे एक मार्कासाठी. हे केव्हा घडले ते लिहा, म्हणजेच केव्हा घडले आहे ते लिहायचे आहे. दिव्य क्रांती केव्हा घडली आणि शून्यातून विश्व उभारेल केव्हा, हे तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न विचारला आहे, कशाचा ते लिहा. वनवा कशाचा आहे आणि मार्ग नवा कशाचा आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न तीनमध्ये एक विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. सरसला विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे, सत्यला विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. त्यानंतर यामध्ये दुसरा प्रश्न विचारलेला आहे, समानार्थी शब्द लिहा. प्रवासला समानार्थी शब्द आणि काळजीला समानार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. दिलेल्या शब्दांचे सामान्य रूप लिहा. यामध्ये सामान्य रूप लिहायचं आहे.
त्यानंतर प्रश्न चार आहे, माझा देश या विषयावर दहा ओळी निबंध लिहा. तर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. पाहू शकता दहा ओळी दिलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओत एवढंच होतं. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, नवीन व्ह्युअर्सनी सबस्क्राईब करा आपलं चॅनल, कारण आपल्या चॅनलवर अशाच रिलेटेड व्हिडिओ येत राहतात. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर कोणता क्वेश्चन पेपर कितवीचा, आठवी, नववी, दहावीमधील कितवीचा ही क्वेश्चन पेपर पाहिजे असेल तर मला कमेंट करा. अकरावी बारावीचा देखील क्वेश्चन पेपर आपण लवकरच आणणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ.